उत्तरही दिली गेली जात गेली असती, जी गेल्याही वेळेला दिली होती आजही दिली असती आणि उद्याही जर अधिवेशन जेव्हा असेल तेव्हा ते होणारच आहे. ही चर्चेची आणि अधिवेशनाची पद्धत आहे. तर अशा वेळेला लोकशाही पद्धतीने कामकाज होऊ न देता धुमाकूळ घालणं, मग सभापती म्हणजे अध्यक्ष महोदयांचा अपमान करणं, आणि काल स्वतः भास्कर जाधव जींनी सांगितलेलं आहे की समोर जे काय घडलं हे तर आपण आपल्या कॅमेऱ्यातून दाखवलेलं आहे, त्याचे फोटो सुद्धा आज आलेले आहे, माईक कसा ओढला, काय कसं केलं, पण नंतर त्या दालनामध्ये त्यांना जी काय शिवीगाळी झाली, म्हणजे ही कोणती संस्कृती, ही संस्कृती कोणती, काय जी जनता तुम्हाला आपले भाग्य विधाते म्हणून इथे पाठवते ते तुमच्याकडनं काय अपेक्षा करणार, कशासाठी तुम्हाला आम्ही मतं देतो? अनेक उमेदवार उभे असतात, त्याच्यापैकी एक आपल्या पसंतीचं मत, पसंती म्हणजे नुसतं आवडतो म्हणून नाही, तर विश्वासार्हता की ही व्यक्ती माझ्या आयुष्यात काहीतरी बदल घडवून आणू शकेल, असं काम करेल म्हणून मी याला पाठवतो आहे. अशी पाठवलेली व्यक्ती इकडे येऊन जर असा धिंगाणा घालत असेल तर जनतेचा लोकशाहीवरचा विश्वास उडेल. आणि म्हणून मला असं वाटतं की काल आणि आज जे काय घडलं त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा खरंच लाज वाटते, कारण महाराष्ट्र नेहमी देशाला दिशा दाखवतो असं आपण मानतो आणि तशी आपली परंपरा आहे. ही दिशा कोणती ती सगळ्यांनी बघितलेली आहे. आणि आज देखील मी विरोधी पक्षाला विनंती करतोय की काल आणि आज जे काय घडलं ते घडलं, पण यापुढे आपले मतमतांतरे जरी काही असली तरी जनता जी काही स्वप्न बघते आणि ती स्वप्न घेऊन तुम्ही इकडे येता त्या स्वप्नाला तडा जाईल असं कृपा करून वागू नका. आता आपला जो प्रश्न होता त्याच्यामध्ये जर आमच्यावरती आज आरोप झाले की लोकशाहीचा गळा दाबला, लोकशाहीला काळीमा लावला, मग त्यांच्याकडनं जे काही दबावाचे तंत्र येत आहेत ईडी, सीबीआय वगैरे, हे काय लोकशाहीला पांढरा रंग मारण्याचं काम सुरू आहे का? जे काम तुम्हाला सभागृहात जमत नसेल तर तुम्ही तसं सांगा की आम्हाला या सर, ह्या सरकार सरकारला तोंड देणं कठीण होतंय म्हणून आम्ही आमच्या अधिकाराचा गैरवापर वापर करून ह्याला दबावाखाली आणतोय असं जाहीर करा. आणि त्याला लोकशाही मानायची असेल तर त्याला लोकशाही ते मानतील, देशातली जनता नाही मानणार.
Sir, sir, दोन प्रश्न आहेत सर, दोन प्रश्न.
मुख्यमंत्री जी, आपको लगता है सर महाराष्ट्र को अस्थिर करने की कोशिश की जा रही है सरकार को स्थिर अस्थिर करने की कोशिश.
पहिला प्रश्न म्हणजे वॅक्सिनेशन. एक मिनिट, एक मिनिट. पहिला प्रश्न वॅक्सिनेशनवर आहे. तुम्ही म्हटलं की अ, एक टार्गेट आहे आपलं की सत्तर टक्के, किमान सत्तर टक्के पॉप्युलेशनला आपण दोन ते तीन महिन्यात वॅक्सिनेशन गरजेचं आहे, पण ते होऊ शकेल का?
करणं गरजेचं आहे.
कारण रेग्युलर शॉर्टेज आपण सारखा बघतो.
बघा आता ह्याच्यामध्ये मी राजकारण करू शकतो ना, मी आरोप लावू शकतो ना, आम्हाला गेलं आम्हाला पाहिजे तेवढ्या, म्हणजे हे मगाशी पण मी पत्रकार परिषदेत जे प्रिंट मीडिया होते त्यांना सांगितलेलं आहे की आपल्याला आपल्या राज्याची जनसंख्या ही जवळपास बारा ते साडेबारा कोटी आहे आणि मधल्या काही दिवसांसाठी अठरा ते चव्वेचाळीस वयोगटातील नागरिकांच्या लसीकरणाची जबाबदारी जी केंद्राने राज्यावर टाकली होती त्याच्यासाठी आपल्याला सहा कोटी जनतेसाठी बारा कोटी डोस पाहिजे होते आणि ते केंद्राने सांगितलं होतं की तुम्हीच विकत घ्या, त्याची आपण एक रकमी एका चेकनी विकत घेण्याची तयारी ठेवली होतीच.
त्यानुसार सुरुवात झाली, पण लक्षात आलं की पुरेसा साठा मिळत नाही, म्हणून आपल्याला ती योजना थोडे दिवस बंद करावी लागली. आता मात्र आपल्याला जर का सगळे म्हणजे आता साधारणतः अठराच्या वरतील वयोगटाला वॅक्सिनेशनची परवानगी आपल्याकडे आहे, अठराच्या खालील याच्याबद्दल अजून काही निर्णय झालेला नाहीये. पण ही जर का लोकसंख्या आपल्याला पूर्ण करायची असेल, सत्तर नाही मी म्हणतो शंभर टक्के, तर आज म्हणजे गेल्या दोन तीन दिवसामध्ये आपण आठ लाख दहा हजार जेवढे वॅक्सिन आले तेवढे एका दिवशी आपण दिलेली आहेत. आपली क्षमता आज आपण किमान पंधरा लाख करू शकू दर दिवशी, एवढी ठेवलेली आहे, किमान पंधरा लाख. पण ही वॅक्सिन मिळाली पाहिजेत. साधारणतः आजही मी कोणता आरोप न करता अपेक्षा करतो की जसा एप्रिलपासून मे मध्ये, मे पासून जूनमध्ये, जूनपासून जुलैमध्ये हा साठा वाढत चाललेला आहे, तसा तो वाढत वाढत जावा. आम्ही तीन कोटीची मागणी केलेली आहे, पण पाच कोटी मिळाले तरी सुद्धा ती आपली तयारी आहे. आपण चोवीस तास केंद्र उघडू, केंद्र वाढवू, पण लवकरात लवकर राज्यातील जनतेला सुरक्षित करू, हा सरकारचा निश्चय आहे.
मुख्यमंत्री, आपको लगा महाराष्ट्र को अस्थिर करने की कोशिश की जा रही है?
सर, ई डी और सी बी आई के जरिए सर ई डी और सी बी आई के जरिए क्या अस्थिर करने की कोशिश है?
कल जिस तरह से विपक्ष ने बर्ताव किया, गाली गलौज की थी, आपको लगा महाराष्ट्र को अस्थिर करने की कोशिश की जा रही है आरक्षण के बहाने?
सरकार को अस्थिर करने की कोशिश है?
दो बातें इसमें हो सकती हैं. एक तो सरकार को अस्थिर करने की कोशिश जो हमेशा उनकी नाकामयाब रही है, आज भी नाकामयाब रही. और दूसरी बात ऐसी है कि समाज के बारे में उनके मन में जो एक जहर है वो बाहर आ गया. वो नहीं चाहते कि समाज को हम हम मतलब वो न्याय दे या इनको न्याय मिले, और इसीलिए जब समाज को न्याय देने के बाद हमने फ्लोर पे लाई तो इन्होंने विरोध किया, और विरोध नहीं किया लेकिन जो भी कर, नहीं करना चाहिए था वो किया, ताकि विषय कहीं और चला जाए.
सर, ई डी और सी बी आई के जरिए भी क्या यही कोशिश की जा रही है?
ते सर ते सर
ई डी और सी बी आई के जरिए क्या यही कोशिश की जा रही है? सरकार में मंत्री जो हैं उन पर आरोप लगाकर ई डी और सी बी आई के।
मैंने उसका उत्तर दिया ना.
ते सर मुंबईमध्ये मुंबई मुंबईमध्ये परिस्थिती पूर्वपदावर येताना दिसत आहे. कोविडची जी सध्याची पूर्व परिस्थिती आहे त्याच्यात सुधारणा होत आहे. लॉकडाऊन संदर्भामध्ये जनसामान्यामध्ये कशी प्रतिक्रिया आहे, काही निर्बंध आहेत, कधीपर्यंत शिथिल होतील आणि मुंबई पूर्वपदावर कधीपर्यंत येईल?
आपल्याला सर्वांना कल्पना आहे की गेल्या वर्षी या सुमारास साधारणतः पहिली लाट आपण अनुभवत होतो. पहिल्या लाटेचं जे काय पीक होतं, उच्चांक, तो गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये आला होता. त्याच्यानंतर मध्ये काही दिवस आपल्याला वाटले की आपण सुटलो, पण ती सुटका नव्हती, तर संकटाला आमंत्रण दिलं गेल्यासारखं सगळं झालं होतं. गर्दी सगळीकडे उसळली होती आणि साहजिकच आहे, कोणावरही बंधनं टाकणं हे कोणालाही आवडणार नाही, आम्हालाही ते आवडत नाही. आपण दुसऱ्या लाटेचा फार अत्यंत वाईट आणि भीषण अनुभव घेतलेला आहे. कसं बसं आपण तारेवरची कसरत करत, कारण मला अजूनही ते दिवस आठवल्यानंतर अंगावरती काटा उभा राहतो. कोणाचाही फोन वाजला की अंगावरती काटा यायचा, रात्री अपरात्री फोन वाजला तर फारच पंचायत व्हायची, कारण ऑक्सिजन नव्हता. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की जेवढी आवश्यकता आपल्याला लागली होती, आपल्याकडे साधारणतः बाराशे मेट्रिक टन ऑक्सिजन हा दर दिवशी आपण उत्पादित करतो, पण त्यावेळेला आपल्याला पाचशेच्या पेक्षा जास्त मेट्रिक टन ऑक्सिजन हा इतर राज्यातून आणावा लागला. मग तो गुजरातमधनं आणला, भिलेमधनं आणला, ओरिसामधून आणला. हे नेणं आणणं हे फार दमछाक करणार होतं आणि म्हणून आपल्या राज्याने मिशन ऑक्सिजन हा एक कार्यक्रम, म्हणजे असा काय मनोरंजनाचा कार्यक्रम नाही, आरोग्यासाठीचा एक कार्यक्रम घेतलेला आहे आणि तो पूर्ण व्हायला काही महिने लागतील, कारण असं घेतला ऑक्सिजन आणि दिला असं होत नाही, त्याचे प्लांट लावावे लागतात, ते प्लांट काही परदेशातून आणावे लागतात लागतात काही आपल्याकडे करावे लागतात, तर ते करता करता त्याला काही महिने लागणार आहेत. आणि मी असं सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना सांगितलं आणि त्यांनी मला मान्यता दिलेली आहे की आपल्याला यावेळेला साधारणतः बाराशे अधिक पाचशे सतराशे मेट्रिक टन लागला असेल तर किमान तीन हजार मेट्रिक टनची आपली रोजची उत्पादन क्षमता ठेवायला पाहिजे आणि त्या दिशेने आपण चाललोय, पण त्याला थोडा वेळ लागेल. म्हणजेच काय की ही सगळी, कारण ह्या दुसऱ्या लाटेमध्ये ऑक्सिजनची आवश्यकता जास्त आणि जास्त काळ लागली, तर तिसरी लाट जर का दुर्दैवाने आली, जी येईल असं एक अनुमान आहे, परदेशामध्ये तिसऱ्या लाटेला काही बऱ्याच ठिकाणी सुरुवात झालेली आहे, काही ठिकाणी चौथ्या लाटेला झालेली आहे. लाटांमागून लाटा येणार असतील तर आपल्याला आरोग्य सुविधा, आजच्या सुद्धा आपल्या या पुरवण्या मागण्यांमध्ये सगळ्यात जास्त तरतूद आरोग्य आरोग्यासाठी केलेली आहे, तर आरोग्यांच्या सु आरोग्याच्या सुविधा ह्या वाढवल्या.